सुप्रभात मंडळी, आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आमचा पंढरपुरातील हा तिसरा दिवस आहे. आपण गेले दोन दिवस आपण पंढरपुरातील दर्शन घेत आहोत. विविध ठिकाणचे ठिकाणी जे देवालय आहेत त्यांचं आपण दर्शन घेत आहोत. तसंच आज आपण जाणार आहोत ते समोर जे ही चंद्रभागा दिसते त्या पलीकडे प्रभूपाद घाट आहे आणि ते समोर दिसतंय ते Eskcon मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये आज आपण जाणार आहोत. तर आपली काही मंडळी पुढे गेलेली आहेत, काही मंडळी मागे आहेत, तसंच काही मंडळी जे बोटीतून प्रवास करू शकत नाहीत ते आता रिक्षाने समोर जो ब्रिज दिसत आहे त्या ब्रिजवरून येणार आहेत त्या मंदिराकडे. तर आम्ही जाणार आहोत ते ह्या बोटीने प्रवास करणार आहोत. आणि आपण आता समोर पाहत आहात हे आहे चंद्रभागा नदी. आपण पाहत आहे आजही भाविकांची खूप गर्दी आहे आणि ते रोजच गर्दी असते भाविकांची, कारण पांडुरंगाच्या दर्शनासाठी लांबून लांबून येणारे भाविक असतात. आपण पाहत आहे पाठीमागे आपले मंडळी आहेत. तर इथे आता होडीवाले आहेत. आता आपण त्यांना तर विचारणार आहोत होडीला किती रुपये घेतात, काय किती रुपये सांगतायत? काल तीस रुपये सांगितले नाही आता, मग तुमचे एका दिवसा दिवसाला रेट वाढतात का यांचे? आपण चला आपण आता पुढे बघूया होडीवाला कोण आहे. काल काल आम्ही आलो तेव्हा इथे होडीवाल्यांनी तीस रुपये सांगितले होते, आज त्यांचा रेट वाढला आहे. तेच होडीवाले पुन्हा तयार झालेले आहेत तीस रुपयात न्यायसाठी. चला आम्ही आता होडीतून पलीकडे जात आहोत. चला आम्ही आता होडीमध्ये सर्व आमची मंडळी बसलेली आहेत. काही मंडळी आमची रिक्षाने तिकडे निघत गेलेले आहेत.
आपण आता प्रभूपाद घाट या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत होडीतून आणि आपली मंडळी पण आलेली आहेत आणि आमची काही मंडळी तिकडे समोर आलेली पण आहेत, रिक्षाने आले, वरती हात दाखवत आहेत. हा, गेल्या वर्षी आम्ही आंघोळीलाच आम्ही ह्या बाजूला आलेलो होतो प्रभूपाद घाटावर. चला आपण इकडून एंट्री गेट आहे तिकडून आपण जाऊया. आपण आता आलेलो आहोत ते श्रीकृष्ण चैतन्य चंद्रभागा मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण तिथून दर्शन घेऊया. इथे आपल्याला तीन मूर्त्या दिसत आहेत, पांडुरंग, रुक्मिणी आणि चंद्रभागा यांची ही मूर्ती आहे. इकडे जेव्हा चंद्रभागा नदीला पूर येतो, महापूर येतो, त्यावेळेला इथे कुठेतरी पाण्याची पातळी दाखवलेली होती, परंतु आता दिसत नाही. गेल्या वर्षी आम्ही पाहिलेली होती जवळजवळ ही जी पट्टी दिसते ह्या पट्टीच्या बरोबर काहीतरी पाण्याची पातळी.
मंडप, चिल्ड्रन पार्क, पादुका दर्शन आणि शौचालय वगैरे असे इकडे हे बाणाने दाखवलेलं आहे. आणि इथे गोशाळा आहे. आधी सर्वप्रथम आपण दर्शन घेऊन येऊया. आपण आता मंदिरात आलेलो आहोत आणि आता इथून मेन गेटमधून आपण आता.
हा रिलॅक्स करण्याची जागा खूप उत्तम आहे. ओमकार देखील आता घसरगुंडीवर जातोय. वेदांत उठा. हां हां ये ये आता लवकर. बस. हां, आता ओमकार आमचा घेऊन येतोय वेदांतला घसरगुंडी करत. पाहूया कसा येतोय तो, एकदम स्पीडमध्ये. राजू खाली राहा.
पडला. बघता आपण आता किती आता वेदांत खुश आहे तो, ओमकार पण आमचा खुश आहे. हां शाबास. हे कुठले तुम्ही? सोलापूर. तू पण? तू कोल्हापूरचा, एक सोलापूरचा. चिल्ड्रन पार्कमध्ये आहेत. हां हां. अरे वा वा, खूप छान. हा. अरे वा वा, खूप वेगवेगळ्या प्रकारे तो घसरगुंडी करतो. होय बघा मस्त. अरे छान छान. हे वा, ही घसरगुंडी एक नंबर. ही आर्मीतील घसरगुंडी आहे ना? हा आर्मीची. हा ये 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 ये. अरे वा, त्या उलटा दे, उलटा दे, उलटा. हा हा, एक दोन, हा येऊ दे, दे दे. अरे वा. चला आता आमच्या इकडे इस्कॉन मंदिर पाहून झालेलं आहे. तसंच प्रभू बा काय तसेच प्रभूपाद घाट आमचं फिरून झालं आहे. आता आम्ही तनपुरे महाराजांचं जे मठ आहे त्या मठाकडे आपण आता निघणार आहोत आणि तेथील आपण काय दृश्य घेऊया. चला आम्ही आता प्रभुपाद तसंच इस्कॉन मंदिर करून आता आम्ही निघालो आहोत पुढे, पलीकडे निघालो आहोत. अरे विपुल कुठे आहे? हा विपुल इकडे बसलाय मागे. हा माझ्याकडे माझ्या मागेकडे विपुल बसलेला आहे. आता आम्ही आलेलो आहोत पलीकडे पंढरपूरला आणि आता आम्ही सर्व मंडळी आता निघालो आहोत ते तनपुरे महाराजांच्या मठामध्ये निघालो आहोत. आपण समोर पाहत आहात ते आहे श्री विठ्ठल मंदिर, पंढरपुरातील प्रसिद्ध असं विठ्ठल मंदिर. आणि आता इथून आपण मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघणार आहोत, ते तनपुरे महाराजांच्या मठात निघणार आहोत.
तर मंडळी आपण आता आलेलो आहोत ते तनपुरे महाराजांच्या मठाकडे जात आहोत. हा समोर गेट आहे, आपण टांगे पाहत आहात. मंडळी आपण आता तनपुरे महाराजांच्या मठामध्ये प्रवेश करत आहोत. आपण समोर जे पाहत आहात हे तनपुरे महाराजांचं मठ आहे. भली मोठी अशी बजरंगबलीची मूर्ती आपण पाहताय गेटवर. समोर आपण पाहत आहात हे श्री संत तनपुरे महाराजांचं मठ आहे आणि तनपुरे महाराजांची समाधी देखील याच मठामध्ये आहे. समोर पाहता ते भलं मोठं असं तुळशी वृंदावन. समोर आपण पाहत आहात हे तनपुरे महाराजांची समाधी आहे तिथे. मला पण bell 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 हा. आम्ही आता सर्वांनी बेल घेऊन आता पुढे दर्शनाला निघालो आहोत. पहिल्या माळ्यावर लाईट नाही. समोर आहे हे रामेश्वर मंदिर आहे शिवशंकरांचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आता इथे आहे ते केदारनाथ ज्योतिर्लिंग. आपल्याला इथे बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडेल. जे बारा ज्योतिर्लिंग आहेत आहे केदारनाथाचं ज्योतिर्लिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तसं इथे आता ओंकारेश्वराचं मंदिर आहे. हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. आता आपला तिसरा आहे हे ओंकारेश्वर ज्योत. तसंच पुढे इथे सोमनाथ ज्योतिर्लिंग हे आहे सोमनाथ ज्योतिर्लिंग. आपल्याला या तनपुरे महाराजांच्या मठामध्ये बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडणार आहे. तसंच हे आहे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे आहे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. हे आहे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर. ओम नमः शिवाय. अरे वेदांत थांब. तर हे आहे काशी विश्वेश्वर काशी विश्वनाथ मंदिर. ओम नमः शिवाय. तसे आहे बद्रीनाथ मंदिर. ओम नमः शिवाय. तसे आहे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. तसंच हे आहे औंढ्या नागनाथ ज्योतिर्लिंगाचं मंदिर. ओम नमः शिवाय. तसंच पुढे आहे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिर. आपल्या तनपुरे महाराजांच्या मठामध्ये बारा बारा ज्योतिर्लिंगाचं हे दर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. हे आपण पाहत आहोत हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग.
तर मंडळींनो, आपण आता तनपुरे महाराजांच्या मठातील तनपुरे महाराजांची समाधी तसंच बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आपण आता निघालो आहोत पुढच्या प्रवासाला. तर मंडळी, आपण आता तनपुरे महाराजांच्या मठातून आता इकडे गजानन महाराजांच्या मठामध्ये आपण आता आलेलो आहोत, प्रवेश केलेला आहे. तनपुरे महाराजांच्या मठापासून.